महाराष्ट्र शासनाच्या महत्त्वाच्या योजनांची माहिती घरोघरी पोहोचवण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण कुटुंब भेट अभियानाला सुरुवात झाली असून धुळ्यातील शिंदे गटाचे पदाधिकारी लाभार्थ्यांच्या घरोघरी जाऊन भेटी घेत आहेत आणि या योजनेसंदर्भात कोणी लाभापासून वंचित तर नाही ना याची देखील जाऊन चौकशी करीत आहेत. यावेळी शिवसेनेचे धुळे जिल्हाध्यक्ष मनोज मोरे यांच्या नेतृत्वाखाली प्रत्येक घरी जाऊन बहिणींची भेट घेऊन त्यांची आस्थेने विचारपूस करण्यात आली. त्यानंतर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ त्यांना मिळाला अथवा नाही ते त्यांच्याकडून जाणून घेतले. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, लेक लाडकी लखपती योजना, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना यांसह महिला बचत गटासाठी विविध योजनेसंदर्भात माहिती त्यांनी यावेळी दिली.
आज मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कुटुंब अभियान कुटुंब भेट अभियानाच्या माध्यमातून आजपासून आम्ही श्रीरामनगर परिसरातून रोज पंधरा घरांना भेट देण्याची आमची योजना आहे. मुख्यमंत्री साहेबांच्या आदेशाप्रमाणे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना प्रचंड यशस्वी झाल्यानंतर प्रत्येक घराघरात जाऊन माझ्या लाडक्या बहिणींना काही अडचणी असतील, त्यांना पैसे मिळाले की नाही मिळाले, मिळाले असतील तर त्यांना त्याच्यातून काय वाटतं आणि नसतील मिळाले तर का नाही मिळालं. शासनाच्या इतर ज्या काही योजना आहेत त्याच्यामध्ये अन्नपूर्णा योजना असेल, मुलींना मुलींसाठी उच्च शिक्षणाची मोफत योजना असेल, एस टी मध्ये पन्नास टक्के मोफत प्रवासाची योजना असेल, ज्या काही योजना आहेत त्या योजनांचा कोणी लाभ घेतला का नाही ते विचारा. ज्येष्ठांसाठी वयोश्री योजना आहे, श्रावणबाळ योजना आहे आणि संजय गांधी निराधार योजना या माध्यमातून जनतेपर्यंत या सर्व योजना पोहोचवा. ज्यांना मिळाल्या त्यांना विचारा की त्यांना काय वाटतं, महाराष्ट्राचं शासन काम चांगलं करतंय का, चांगलं करत असेल तर त्यांचे आशीर्वाद घ्या आणि नसेल करत तर काय चुका आपल्या झाल्या असतील तर ते सुधारण्यासाठी त्यांच्याकडून सल्ला घ्या. अशा माध्यमातून आम्ही आज जनतेपर्यंत पोहोचलेलो आहोत. त्याचा पहिला टप्पा श्रीरामनगर परिसरातून आम्ही आज चालू केलेला आहे.
अ, एकनाथ शिंदेंनी जी लाडकी बहीण योजना सुरू केली, आम्हाला त्याचे तीन हजार रुपये मिळाले. आमचा माणूस एकटा घरात कमवणारा होता, पण ते तीन हजारमुळे आम्हाला खूप हातभार लागला. आमची पुन्हा अशी इच्छा आहे की महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हीच व्हावे.
माहेश्वरी शिसोदे, धुळे प्रतिनिधी.